नमस्कार मंडळी, हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Bucket List, ज्यामध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आता वाजले आहे इंडियामध्ये 9:30 आणि आम्ही निघालो आहोत हिंगणघाटला. हिंगणघाट म्हणजे माझं माहेर, जिथे आम्ही गणपती विसर्जनासाठी निघालो आहोत सकाळी सकाळी. आणि आज आहे अनंत चतुर्थी, त्यामुळे दिवस पण खूप छान आहे आणि एकदम छान वाटत आहे. तर आज तुम्ही माझ्या माहेरच्या मंडळींना भेटणार आहे. सगळ्यांना मी इंट्रोड्यूस करून देणार तुम्हाला सगळ्यांना. आणि त्याचबरोबर आपण गणपती विसर्जन करणार आहोत सोबत. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर हिंगणघाटला जाण्याआधी आम्ही RMC साईटवर थांबणार आहोत. आणि RMC म्हणजे आम्ही ज्या करता जपानवरून इंडियाला शिफ्ट झालो आणि माझे हजबंड म्हणजे योगेश, त्यांना बिझनेसमध्ये खूप इंटरेस्ट होता आणि त्यामुळे एक चान्स त्यांना द्यायचा होता, रिस्क तेवढी घ्यायची होती, त्याकरता आम्ही इकडे आलो. आणि पहिले तिथे थांबणार आहोत आणि नंतर मग हिंगणघाटला निघणार आहोत. आज वातावरण खूप छान आहे, थोडं क्लाउडी आहे, पण ट्रॅव्हलिंगमध्ये एकदम मजा येत आहे. ही आहे श्रावणी. हाय. तर शेवटपर्यंत बघत राहा व्हिडिओ. कोणी नवीन असेल माझ्या चॅनलवर तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल.
जे पण कोणी नागपूरकर असेल तर त्यांना माहीतच असेल की हा स्पॉट कोणता आहे ते.
हे बघा, हे आहे RMC.
फॅक्टरीत जाऊन मी उद्याचं तुम्हाला टायमिंग शेड्यूल देतो म्हणतो. आणि हायड्रा एक लागेल म्हणे. म्हटलं ठीक आहे, तुमचं शेड्यूल देत नाही त्यांनी मी याला पण बोलवतो आणि मला तो हा पण उचलायचा.
काय बेटा, काय बोल.
फॅक्टरी जाऊन तुम्हाला शेड्यूल देतो.
काय इथे RMC वर आलेलो आहो आम्ही. तुम्ही मागे बघू शकता RMC plant. आणि थोड्या वेळाने आम्ही निघणार आहोत. कारण काय झालं ना, येताना थोडं गाडीमध्ये पेट्रोल लीक होत होतं आणि योगेश गेला परत रिपेअर करायला, तर <clears throat> थोडा अजून वेळ लागेल इथून निघायसाठी. मला तर खूप भूक लागलेली आहे आणि आईने मस्तपैकी जेवण बनवून ठेवलेलं आहे.
मम्मा ये ना,
आणि श्रावणी बघा इथे काय करताय.
मी खेळते, मी हे गोटी टाकते त्याच्यात आपण
हो का, हो का? उप्स. श्रावणीला श्रावणीचे बाबा ट्रॅक्टरवर बसवत आहे, कारण तिला हे सगळं खूप नवीन आहे. तर बघू तिची काय रिॲक्शन.
त्या दिवशी विश्वकर्मा पूजन पण होतं आणि इथले जे वर्कर्स आहेत त्यांनी ही पूजा केली होती आणि आम्हाला थोडा वेळ तिथे बसावं लागलं आणि त्यानंतर आम्ही लगेच निघालो. तर फायनली आलो आहे आपण माझ्या माहेरी आणि नागपूरवरून हिंगणघाट पडतं 80 किलोमीटर.
नाही पप्पा आले घ्यायला. ही आहे माझी आई आणि हे आहे घर, आईचं घर. मी माझ्या माहेरी आली आहे.
छान आहे कपडे.
आणि श्रावणी बघा. हाय ऋत्वी. आणि ही आहे भावाची मुलगी ऋत्वी. आणि <laughs> आणि हे गणपती बाप्पा. हे बघा, आता हे उठणार गणपती बाप्पा. तर इथे पहा मस्त गरम गरम मोदक सुरू आहे आईचे. मस्त. इकडे जेवण पण बनलेलं आहे. ही आहे आई. थोड्या वेळाने आम्ही विसर्जन करू गणपती बाप्पाचं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. श्रावणी मस्तपैकी खेळत आहे. हे आहे घर. हे आहे गणपती बाप्पा, सुंदर सुंदर गणपती बाप्पा.
मी माल विकीन, माझ्या मालाची जे किंमत आहे ते प्लस GST.
माझ्यापाशी नवीन पाऊस आहे. माझ्यापाशी नवीन
जसं 10 गाड्या विकल्या ते पाचच गाड्या दाखवा.
हा?
10 गाड्या जर विकल्या, पाचच गाड्या दाखवा.
आवाज आताच द्यावा लागते का मग ताई? आवाज आताच द्यावा लागते का मग देता येत नाही?
आणि अशा प्रकारे आईने खूप सगळा प्रसाद बनवलेला गणपती विसर्जनाला आणि आजूबाजूचे पण सगळे लेडीज मंडळी येतात आणि त्यामुळे प्रसाद भरपूर बनवते दरवर्षी आई.
असं राहून रे. मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
एक लाडू फुटला, गणपती बाप्पा उठला.
पृथ्वी म्हणना श्रावणी आता तुझ्या मोबाईल मध्ये आहे का?
1 2 3 4 गणपतीचा जय जयकार. 5 6 7 8 गणपती हमारे साथ.
ए पूजेचा जयश्री पाणी. गजानन महाराज की
जय.
गणपती बाप्पा उठले, गणपती बाप्पा उठले.
ऋतू.
चंद्रमाला मंदालमाले मंदालमाला कृपाल पालकाले शिवशंकराय दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय गणपती बाप्पा मंगलमूर्ती
नमः शिवाय. मोरया. मोरया.
केतन.
फुटन नका ते.
गजानन महाराज की, गजानन महाराज की जय.
एक.
हा. जानवा काढशील हा?
गणपती बाप्पा गेले आपले, गणपती बाप्पा मोरया. काय?
दे ना जानू काकी दे.
हा अगं उंदीर मामाला टाकायचं तिथे, पटकन पटकन गो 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 गो.
उंदीर मामा टाकून दे, टाकून दे.
चला चला टाकायचं.
ए टाक ना उंदीर मामा.
टाकून द्या. असं.
हा, गेले. चला बोला आता, का बोलायचं आहे का? आई म्हणते तुमच्या सगळ्यांना घ्या म्हणते ब्लॉग मध्ये.
अरे बापरे.
आता गणपती ब्लॉग तयार करतो.
बोला मग, बोला ना काही तर.
हा बोला ना, काहीतरी बोला.
हाय म्हणा. हा, हाय
तू पहिले सांगून दे का बोलायचं, मग आम्ही कसं बोलतो.
हाय रेणू असं.
आल्या नाही का म्हणा विसर्जनाला?
गणपती उत्सवाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
तर अशा प्रकारे आपलं मस्तपैकी गणपती विसर्जन झालेलं आणि गणपती बाप्पा गेले. तर थोडं सुनं सुनं वाटत आहे सगळीकडे आणि छान प्रसाद खाल्ला, मोदक खाल्ले. आणि गणपती बसवण्याच्या वेळेस, आगमनाच्या वेळेस मी नाही येऊ शकले आणि विसर्जनाच्या वेळेस मला यायचं होतं, मला मिस नव्हतं करायचं, तर मी आईकडे आलेली आणि आज मी इथे थांबणार आणि उद्या परत निघणार मी नागपूरला. तर तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग? तर नक्की नक्की कमेंट्स करा आणि सांगा मला. आणि भेटूया असाच एक छान ब्लॉग घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा. परत एकदा तुम्ही जर कोणी नवीन असेल माझ्या ब्लॉगवर तर प्लीज प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे प्रत्येक ब्लॉग तुम्हाला बघायला मिळेल. आणि अशा प्रकारे असं छानपैकी विसर्जन झालेलं आहे. आज अनंत चतुर्थी आहे आणि आज शेवटचा दिवस आहे गणपती बाप्पाचा आणि पुढच्या वर्षीसाठी परत आम्ही वाट बघू गणपती बाप्पाची. बाहेर पण सगळीकडे गणपतीचा माहोल सुरू आहे, कारण मोठे जे गणपती असतात, जे सार्वजनिक गणपती असतात, तर ते आता संध्याकाळी उठतात. तर बाहेर पण छान माहोल सुरू आहे. आणि हे फेस्टिवल जे सीझन असते, फेस्टिवल टाईम असतो, सणांचा वेळ असतो, तो आम्ही जपानमध्ये खूप मिस केला. जपानमध्ये पण आम्ही सेलिब्रेट करायचं, जपानमध्ये पण आम्ही सगळं सेलिब्रेट करायचे सण, पण तिथे एकदम शॉर्टमध्ये असायचं. जेवढे आम्ही फ्रेंड सर्कल असायचे ते तितक्यातच आम्ही ते कार्यक्रम करायचो, एन्जॉय करायचो. पण इथे सगळीकडे म्हणजे जिकडे तिकडे पूर्ण भारतामध्ये असे धूमधाममध्ये फेस्टिवल सेलिब्रेट करतात आणि त्यामुळे एक वेगळंच माहोल, एक वेगळंच वातावरण असते. तर हे आम्ही खूप मिस केलं जपानमध्ये आणि आता इथे इंडियाला आल्यानंतर मला हे नव्हतं मिस करायचं. त्यामुळे मी सगळे जे सण आहे, जे आता सणांची सुरुवात झाली आहे ऑगस्ट महिन्यापासून, तर प्रत्येक जी सण आहे तर मला ते पूर्ण सेलिब्रेट करायचा, आनंद घ्यायचा आहे आणि मिस नाही करायचं आहे. तर असंच माझे ब्लॉग बघत राहा, असाच रिस्पॉन्स देत राहा आणि आवडला तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय. गणपती बाप्पा गेले आपले, सगळं सुनं सुनं वाटतंय, घर सुनं सुनं झालं आहे. 10 दिवस छान आरती, प्रसाद, त्यांनी घर कसं दमदमल्यासारखं होतं, फ्रेश वाटते. पण आज गणपती बाप्पा गेले आणि घर सुनं सुनं वाटायला लागलं.